ठाणे शहरात जागोजागी फेरीवाल्यांचं साम्राज्य असून लोकांना चालण्यासाठी पदपथ आणि रस्ते राहिलेले नाहीत. या व्यवसायातून आर्थिक हितसंबंध निर्माण झाले असून ते जपण्यासाठी फेरीवाला धोरण जेवढं लांबवता येईल तेवढं लांबवलं जात असल्याचा आरोप आमदार संजय केळकर यांनी केला आहे. आमदार केळकर यांनी ठाणे महापालिकेचे आयुक्त सौरभ राव यांची भेट घेऊन विविध समस्यांवर चर्चा केली. त्यानंतर पत्रकारांशी संवाद साधताना त्यांनी हा आरोप केला. शहरात जागोजागी गॅस शेगड्या ठेवून बे बेकायदेशीरपणे खाद्यपदार्थ विक्रीचे व्यवसाय केले जात आहेत. त्यामुळे मोठ्या दुर्घटना घडण्याची भीती आहे. रस्त्या रस्त्यावर आणि पदपथांवर फेरीवाल्यांचं बस्तान असून फेरीवाल्यांकडून मध्यस्थांमार्फत लाखोचे हप्ते गोळा केले जात आहेत. हे आर्थिक हितसंबंध जपण्यासाठी फेरीवाला धोरण लांबवलं जात असल्याचा आरोप केळकर यांनी केला आहे. याबाबत आयुक्तांशी चर्चा केली असून ठराविक मुदतीत फेरीवाला धोरण राबवण्याची मागणी केली असल्याचं त्यांनी सांगितलं. आयुक्तांनी याबाबत सकारात्मक प्रतिसाद दिल्याचंही केळकर यांनी म्हटलंय. ढोकाळी येथे मल्टीपर्पज सेंटरसाठी केलेल्या पाठपुराव्याला यश आलं असून हे सेंटर लवकरच सुरू करण्यात येणार आहे. त्यात जिम, आरोग्य केंद्र, सामाजिक कार्यासाठी सभागृह अशा सुविधा देण्यात येणार आहेत. मालमत्ता विभागाकडे अनेक मालमत्ता असून त्याचा ताबा मात्र भलत्यांकडेच आहे. त्यामुळे मालमत्ता विभागाची आठवडाभरात श्वेतपत्रिका काढण्याची मागणी केळकर यांनी केली आहे. ठाण्यातील कलादालन सध्या बंद अवस्थेत असून त्याचं नूतनीकरण करून कलर म्युझियम सुरू करण्याची मागणी केली असून आयुक्तांनी ती मान्य केल्याचं केळकर यांनी सांगितलं. ठाणे शहरातील विकास कामांसाठी कोट्यावधी रुपये राज्य आणि केंद्राकडून येत असतात, मात्र त्याचा योग्य वापर होत नसून त्यात भ्रष्टाचार होतोय. तलाव सुशोभीकरणासाठी वीस कोटी रुपये पालिकेला मिळाले. या कामावर माझी करडी नजर असेल असा इशाराही केळकर यांनी दिलाय.